उपस्थित बंधू भगिनी, एक अतिशय चांगला हा सोहळा आज या ठिकाणी आयोजित झाला. लातूर जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष समाजातल्या शेवटच्या माणसाची सेवा कशाची व्यक्तिगत अपेक्षा न ठेवता ज्यांनी अनेक वर्ष केली, अशा आपल्या सगळ्यांचे सहकारी विनायकराव अधिक जोमानं लोकांच्यासाठी काम करावं या हेतूनं आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून ते स्वतः आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी अंतःकरणापासून स्वागत करतो आणि त्यांना विश्वास देऊ इच्छितो की तुम्ही ज्या जिद्दीनं कामाला लागणार आहात त्याच्या पाठीशी सबंध राष्ट्रवादी पक्ष हा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. जिल्ह्याची अनेक वेळा या ना त्या निमित्तानं माझे संबंध आले, अहमदपूरला आले. मला आठवतं आहे की माझ्या एका मंत्रिमंडळामध्ये किसनराव देशमुख माझे राज्यमंत्री होते आणि फार चांगलं काम त्यांनी त्या कालखंडामध्ये केलं. नंतरच्या काळामध्ये मला आठवतं शेजारीच चंद्रशेखर भोसले त्यांनी फार चांगलं काम त्या कालखंडामध्ये केलं. असे अनेक सेवाभावी वृत्तीनं काम करणारे सहकारी तुमच्या जिल्ह्याने आम्हा लोकांना दिले आणि आज अहमदपूरला त्याची आवश्यकता होती आणि आवश्यकता होती त्याचं महत्त्वाचं कारण लोकांना आम्ही लोकांनी शब्द दिला होता की तुमच्या विचाराशी प्रामाणिक राहणं ही भूमिका आमचा सहकारी करेल. आणि मला आठवतं मी स्वतः आलो होतो, शेवटची जाहीर सभा त्या ठिकाणी घेतली, लोकांनी यश दिलं आणि यश दिल्याच्या नंतर लोकांचा हा शब्द जे निवडून आले त्यांनी पाळला नाही, ते अन्य ठिकाणी गेले. अशा लोकांच्या संबंधीचा निकाल घ्यावा लागतो आणि तो निकाल घ्यायचा असेल तर तेवढा स्वच्छ तगडा असा सहकारी त्या ठिकाणी असण्याची गरज आहे आणि विनायकरावांच्या रूपानं आज ती गरज भागली याचा मला प्रथमचा आनंद आहे.
आणि मग आपण सगळे मिळून ही जी दुरुस्ती आहे त्या ठिकाणची दुरुस्ती करू. दुरुस्ती बऱ्याच ठिकाणची करायची, शेजारची करायची, आणखीन ठिकाणची करायची, त्याच्या मी खोलामध्ये जात नाही. पण मी कधी चिंता करत नसतो. मला आठवतं आहे की 1980 साली निवडणुका झाल्या आणि माझ्याबरोबर 59 आमदार निवडून आले. त्यानंतर काही कामाच्यासाठी मी परदेशाला गेलो आणि परदेशाला परत आलो तर त्या 59मधले 5 सोडून सगळे गेले. मोठे मोठे लोक होते, सगळे गेले. मी 59चा पुढारी होतो सभागृहात, तो मी 5चा पुढारी राहिलो. आणि पुन्हा निवडणूक ज्यावेळेला आली त्यावेळेला जे गेले त्यातले 2 सोडले तर बाकी सगळे पडले. लोकांनी सगळ्यांना धडा शिकवला. लोकांना हे आवडत नसतं. दिलेले शब्द न पाळणं ही भूमिका लोक त्यावेळी गप्प बसतात, पण लोकशाहीमध्ये ज्यावेळी त्यांना जाऊन तिथं मत टाकायचं असतं किंवा बटन दाबायचं असतं त्यावेळेला कुणाला दाबायचं, कुणी काय केलं, या सगळ्या गोष्टीची आठवण त्या मतदाराला होत असते आणि तो निकाल तिथे योग्य पद्धतीने घेत असतो. त्याची पुनरावृत्ती अहमदपूरला दिसेल याच्याबद्दल माझ्या मनात कुठल्याच प्रकारची शंका नाही. मग ते अहमदपूर असेल, नाही तर उदगीर असेल, नाही तर आणखीन काय असेल. आज अनेक प्रश्न देशाच्या समोर आहेत, ज्याचा उल्लेख आत्ताच केला आणि ज्या कामाच्यासाठी पक्षाचे अध्यक्ष आता गव्हर्नरांच्याकडे गेले, तो एक आरक्षणाचा प्रश्न. चर्चा झाली होती यापूर्वी, निर्णयसुद्धा पूर्वी घेतला होता. दुर्दैवानं कोर्टामध्ये त्या निर्णयामध्ये वेगळी भूमिका ही घेतली गेली आणि त्यातनं काहीतरी मार्ग काढायची इच्छा होती. आज त्या संबंधीचं उपोषण जालना जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलांनी केलं. मी स्वतः पहिल्यांदा त्यांची भेट घ्यायला त्या ठिकाणी गेलो, म्हणणं काय ते समजून घेतलं, त्यातनं मार्ग कसे काढता येतील या दृष्टीचा विचार विनिमय केला. दुर्दैवानं राज्य आणि केंद्र सरकारने तातडीनं काही निकाल घ्यायची आवश्यकता होती ती लांबवली आणि त्याचा परिणाम आज महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा वनवा प्रकार का अशी एक स्थिती निर्माण झालेली आहे.
त्याच्यामध्ये भूमिका स्वच्छ आहे, पक्ष म्हणून सुद्धा भूमिका स्वच्छ आहे की जे काय जरांगे पाटील करतायत, जी काय त्यांची मागणी असेल त्या मागणीची पूर्तता केली पाहिजे आणि ती करत असताना दुसऱ्याच्या कुणाच्या ताटातनं काही आपल्याला काढून घ्यायचं नाही. त्याच्या ताटातलं आहे ते तिथंच राहिलं पाहिजे आणि त्याच्या ताटातलं तिथं ठेवून आज ही जी काही मागणी या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने केलेली आहे त्याची पूर्तता ही योग्य पद्धतीने करण्याची आवश्यकता आहे. जर आज त्यासाठी गावोगाव तरुण पिढी रस्त्यावर यायला लागलेली आहे, त्यांचं सबंध आयुष्य सार्वजनिक जीवनाचं, शैक्षणिक क्षेत्राचं उद्ध्वस्त होण्याची शक्यता दिसते आणि ते टाळायचं असेल तर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने तातडीनं इथे निर्णय घेतले पाहिजेत. हा प्रकारचा आग्रह हा आपल्या सगळ्यांचा आहे आणि आज राज्याच्या राज्यपालांच्याकडं हा आग्रह धरण्याच्यासाठी आत्ता जयंतराव इथून राजभवनात गेलेले. आज मी एवढीच एक अपेक्षा करतो की यातनं लवकर निर्णय व्हावा, जरांगे पाटलाची प्रकृती ही व्यवस्थित राहावी, त्यांना परमेश्वराने आणखीन आयुष्य द्यावं आणि एकंदर राज्यातलं चित्र हे सुधारण्याच्यासाठी एक स्थिती निर्माण व्हावी अशा प्रकारची अपेक्षा तुमची माझी सगळ्यांची या प्रसंगाच्या निमित्तानं आहे. आज राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये वेगवेगळ्या लोकांची सत्ता आहे. मी याच्या आधी सांगितलं की सत्ता बदलते, देशातलं चित्र राहिले नाही पहिल्यासारखं. कुणी काही म्हणू, मी अनेक सभेमध्ये सांगितलं, तुम्ही सर्व हिंदुस्थानचा नकाशा हा तुमच्या नजरेसमोर ठेवा. आज राज्या राज्यात चित्र काय? आज भाजपच्या हातात सत्ता असेल पण देशाच्या प्रांतामध्ये काय स्थिती तुम्हाला बघायला मिळते? तुम्ही केरळ राज्यात जा, तिथं भाजप आहे का? केरळमध्ये आहे का भाजप? तुम्ही तामिळनाडूमध्ये जा, भाजप नाही. कर्नाटकामध्ये जा, भाजप नाही. आंध्रमध्ये जा, भाजप नाही. तेलंगणामध्ये जा, भाजप त्या ठिकाणी नाही. तुम्ही महाराष्ट्रात भाजप नव्हतं, पण खोकी देऊन या ठिकाणी लोक फोडले गेले आणि सत्ता हातामध्ये घेतली गेली.
केरळ, तुमच्या गोव्यामध्ये तिथं congresचं राज्य होतं, पण माणसं फोडली गेली आणि ते राज्य हातामध्ये घेतलं गेलं. मध्य प्रदेशमध्ये कमलनाथच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं, भाजप नव्हतं, तिथे माणसं फोडली गेली आणि ते सरकार ताब्यामध्ये घेतलं. उत्तर प्रदेशमध्ये भाजप होतं, पण राजस्थानमध्ये नव्हतं, हरियाणामध्ये नव्हतं, दिल्लीमध्ये नाही, त्याच्याबरोबर पंजाबमध्ये नाही, झारखंडमध्ये नाही, पश्चिम बंगालमध्ये नाही. सर्व देशाची यादी बघितली प्रांताची तर नाहीच बहुमत आज लोकांनी केलेलं आहे आणि त्यांच्या हातातून सत्ता घेतलेली आहे. याचा अर्थ हा स्वच्छ आहे की लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल हवा असताना त्या बदलाला शक्ती देणारे सेवाभावाचे सहकारी असण्याची गरज आहे. आणि त्याची पूर्तता महाराष्ट्रात जर विचार केला तर आज विनायकरावांनी केली हे जर सांगितलं तर त्यामध्ये काही अतिशयोक्ती होणार नाही. आणि म्हणून आपल्याला बदल करायचा आहे. तो बदल करायचा सत्ता मिळवण्यासाठी नाही, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी. अनेक गोष्टी आहेत आज त्याच्यावर, छोट्या छोट्या गोष्टी दिसतात. एका बाजूने काय प्रधानमंत्र्यांनी शेतीच्या संबंधित काही विधानं केली. कधी तुम्ही असं पाहिलं होतं की गेले काही दिवस आपण बघतो वर्तमानपत्रामध्ये, टेलिव्हिजन फोटो बघायला मिळतात, लोकांनी रस्त्यात कांदा फेकून दिला, लोकांनी रस्त्यात टोमॅटो फेकून दिले, कष्टाने शेतीमाल पिकवला आणि किंमत मिळत नाही म्हणून तो फेकून त्या ठिकाणी द्यावा लागतो. ही स्थिती आज महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अनेक राज्यामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. आणि हे चित्र आपल्याला बदलायचं आहे. आणि हे चित्र बदलायचं असेल तर राष्ट्रवादी congres पक्ष आणि त्यांना साथ देणारे तो congres पक्ष असेल, तो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा हा शिवसेनेचा पक्ष असेल किंवा शेतकरी कामगार पक्ष आणि अन्य इतर डावे पक्ष, या सगळ्यांची साथ आज देण्याची तयारी आहे. या सगळ्यांना एकत्र आपण करू आणि एकत्र करून उद्याच्या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जाऊन आपलं म्हणणं मांडू, त्यांना विश्वास देऊ की देशाचं आणि राज्याचं परिवर्तन हे या ठिकाणी झालं पाहिजे. त्या सगळ्या कामाला तुम्हा सगळ्यांची मदत निश्चितपणानं, ताकदीनं, जीवाभावानं मिळेल अशीच अपेक्षा आज या ठिकाणी करतो. आणि विनायकरावांच्या त्या सगळ्या सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा अंतःकरणापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तुम्ही गेले नाही का?